Hello everyone, my name is RS Pawara. आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच सर्व काही माहिती आपल्याला मिळत असते. व्हिडिओ न स्किप करता बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. राज्यसभेत मोठा मुद्दा, सोनिया गांधीची मागणी, अंगणवाडी व आशा वर्करचं मानधन दुप्पट करा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर्स आणि त्यांच्या मानधनाच्या प्रश्नावर थेट संसदेत, राज्यसभेत आवाज उठवला आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी. मित्रांनो, सध्या संसद हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि काल राज्यसभेमध्ये अंगणवाडी व आशा वर्करचा मुद्दा फारच ठामपणे मांडण्यात आला. मानधन दुप्पट करा, रिक्त पदे तात्काळ भरा, महिलांना न्याय द्या, हा संपूर्ण विषय आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमच्या राज्याचं नाव plus anganwadi workers news today किंवा asha workers news today असं नक्की लिहा. मित्रांनो, काल राज्यसभेत सोनिया गांधी म्हणाल्या, मी या सभागृहात लक्ष एका अतिशय गंभीर प्रश्नाकडे वेधू इच्छिते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अंगणवाडी व आशा वर्कर्स देशातील सर्वात महत्त्वाच्या योजना राबवत आहे. लसीकरण, गर्भवती महिलांची काळजी, बालकांचं पोषण, कुपोषणाविरोधातील लढा, ग्रामीण आरोग्य सेवा, पण तरीसुद्धा त्यांना कमी मानधन, कोणतीही स्थायी नोकरी नाही, सामाजिक सुरक्षा नाही, निवृत्ती वेतन नाही, हे त्यांनी संसदेत ठासून सांगितलं. अंगणवाडी व आशा वास्तव परिस्थिती काय आहेत मित्रांनो? आज देशात लाखो अंगणवाडी सेविका, लाखो मदतनीस, लाखो आशा वर्कर्स या महिला सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतात, पण मानधन फारच फारच तुटपुंज. महागाई वाढते, जबाबदाऱ्या वाढतात, काम मात्र कमी होत नाही. सोनिया गांधी म्हणाल्या, आशा वर्कर अजूनही स्वयंसेवक म्हणून ओळखल्या जातात. त्यांना पगार नाही तर मानधन आहे. सामाजिक सुरक्षा जवळपास नाही आणि अंगणवाडी सेविकांचं मानधन केंद्राकडून अत्यंत कमी आणि राज्यावर संपूर्ण भार. 3 लाख रिक्त पदाचा धक्का. मित्रांनो, सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ICDS अंतर्गत जवळपास 3 लाख पदे रिक्त आहेत. याचा अर्थ काय? लाखो मुलांपर्यंत सेवा पोचत नाही, गर्भवती महिलांना योग्य मार्गदर्शन नाही, पोषण योजना कागदावरच आहे. सोनिया गांधी म्हणाल्या, या रिक्त पदामुळे महिला आणि बालक वंचित राहतात. सोनिया गांधीच्या पाचवा मोठ्या मागण्या आहेत, पाच मोठ्या मागण्या आहेत. मित्रांनो, सोनिया गांधीची सरकारपुढे पाच ठोस मागण्या ठेवल्या.
मागणी नंबर 1, सर्व रिक्त पदे तात्काळ भरा. मागणी नंबर सेकंड, सर्व वर्कर्सना वेळेवर मानधन द्या. आणि मागणी नंबर 3, केंद्र सरकारच्या मानधनातील वाटा दुप्पट करा. मागणी नंबर 4, ज्या गावाची लोकसंख्या जास्त आहे तिथे अतिरिक्त आशा वर्कर्स नेमावा. मागणी नंबर 5, अंगणवाडी वर्कर्सची संख्या दुप्पट करा, जेणेकरून पोषण, आरोग्य आणि बाल शिक्षण सर्व व्यवस्थित होईल. न्यूजपेपरमध्ये काय छापून आलं होतं? मित्रांनो, ही बातमी फक्त संसदेत नाही तर न्यूजपेपरमध्येही मोठ्या प्रमाणात छापून आली आहे. अमर उजाला या न्यूजपेपरमध्ये, इतर राष्ट्रीय वृत्तमध्ये आणि सोनिया गांधींनी अंगणवाडी व आशा वर्कर कर्मचाऱ्यांच्या मानधन दुप्पट करण्याची मागणी केली आहे. यामुळे देशभर चर्चा सुरू झाली. अंगणवाडी व आशा वर्कर आशा निर्माण झाली आहे. पुढे काय होऊ शकतं? मित्रांनो, हा प्रश्न संसदेत गेला आहे म्हणजे दबाव वाढणार, राज्य सरकारही आवाज उठवू शकतात. भविष्यात निर्णयाची शक्यता, पण फक्त भाषण पुरेसं नाही, संघटनांनी एकत्र यायला हवं, वर्कर्सनी जागरूक राहायला हवं. शेवटचा संदेश, माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा भगिनींनो, हा लढा तुमचा आहे, हा आवाज तुमच्यासाठी आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला मानधन वाढवायला हवं का? सरकारने काय केलं पाहिजे? कमेंटमध्ये लिहा anganwadi workers news today किंवा asha workers news today. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. जय हिंद, जय अंगणवाडी, जय आशा वर्कर्स. धन्यवाद.